जिल्हाधिकाऱ्यांच्या पोळा बंदीच्या आदेशाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्यात लंपीचा प्रादुर्भाव दिसतोय यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी एक आदेश काढून पोळा सण हा सार्वजनिक ठिकाणी साजरा न करण्याचे आदेश पारित केले आहेत मात्र आज गुरुवार असल्यानं खामगाव येथील गुरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात गुरे एकत्र आलेली आहेत हे अधोरेखित करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावर आक्षेप घेत आम्ही पोळा साजरा करणारच जिल्हाधिकाऱ्यांना गुरांच्या बाजारातील गुरे दिसत नाहीत का फक्त हिंदूंच्या सणांना अडथळा का असं सवाल करत शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या पोळा सार्वजनिक साजरा न करण्याच्या आदेशावर आक्षेप घेतला आहे शेतकरी आक्रमक होत आम्ही पोळा साजरा करणारच अशा भूमिकेवर आहेत तर आता यावर बुलढाणा जिल्हाधिकारी काय भूमिका घेतात हे बघणं महत्वाचं ठरणार आहे हा उद्या पोळ्याला सण आहे सरकारने नियम काढला की बोळा तुम्हाला कलम लागू होतील लंपीमुळे तुम्ही पोळा भरू शकत ना मग मला सरकारला हे म्हणणं आहे की खामगाव मध्ये तुम्ही दहा हजार दहा ते पंधरा हजार बैलाची तेव्हा तुमचं काय झालं तेव्हा त्या अधिकाऱ्याला दिसत नाही बुलढाण्याच्या की हे काय करू लागले म्हणून आज पोळ्या मात्र माझ्या बात्र लेकला शिकतात माय लेकडा बोर भरतात मी बोर भरतो दुसरं काय आहे माझ्याकडे एक मजूर काम मी बरे खोटे काम लागले याच्यात दहा माणसं वाला झालं ते बंद करा ना तुम्हाला हे दिसत नाही का तुम्ही दहा हजार लोक दहा हजार बारा विक्रीला खामगाव मध्ये तुम्ही आता मी सध्या मी मला बघू शकता तुम्ही चेक करू शकता कॅमेरा खोट्या शिंदे मला सजावीन तुम्ही नाही कराय पोळा साजरा माझी भूमिका अशी आहे सरकारला माझा तुकला शिंदे हे करा तुम्ही एकदा आज बैल पोळा खामगावचा बैल विक्रीचा बाजार थांबवला होता तर ठीक होत आता तो बाजार चालू असल्यामुळे मला आम्ही पोळा भरणारच मी एक शेतकरी त्यांना सांगू इच्छितो की बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी शेतकऱ्याचा महत्वाचा सण असलेला पोळा सण बैलाचा सण तो बंदी घालण्यासाठी त्यांनी आदेश जारी केलेले आहेत की सार्वजनिक ठिकाणी पोळा हा भरवण्यात येऊ नये तरी माझी सदर प्रशासनाला विनंती आहे की शेतकऱ्याचा हा सण सगळ्यात मोठा असून वर्षभरातून एकदा येणारा सण आहे निमित्ताने कलेक्टर साहेब जिल्हाधिकारी यांनी हे बंदीचे आदेश तोळीत उठवण्यात यावे आणि पोळ्या सणाला सार्वजनिक ठिकाणी भरवण्याची परवानगी द्यावी तसेच त्यांनी जे कारण देऊन हे पोळ्याच्या सणावर बंदी घातलेली आहे त्यामध्ये लंपी आजार असेल गुरांचा आजार असेल तसेच त्यांना हे दिसत नाही का खामगाव सारख्या मोठमोठ्या शहरामध्ये जे गुरांचे बाजार भरतात त्या ठिकाणी लंपी आजाराचा प्रादुर्भाव होत नाही का आणि पोळ्याच्या शेतकऱ्याच्या सणामध्ये लंपी आजाराचा प्रादुर्भाव होतो का तरी हा सण शेतकऱ्यांना साजरा करण्याची परवानगी द्यावी शेतकऱ्यांचं बैलाच्या ऋणातून उतराय होण्याचं हे एक माध्यम आहे त्यासाठी मा सरकारने प्रशासनाने या निमित्तानं परवानगी द्यावी संघटनेचा अध्यक्ष बोलून राहिलो आणि बाजार बंदी आणली आहे बंदी आणलेली असताना करकर साहेब शेतकऱ्याची मुलं आहेत का असं कर असं करणं बरोबर नाही आणि थांबवाले पंधरा हजार वीस वीस हजार लोक बैल हे बाजार भरलेला आहे मग हे का भरलेलं आहे हे असं बरोबर नाही तुम्ही शेतकरीची मुलं असं सर, सर। तुम्ही असं करायला नाही पाहिजेत हे तुमचं चुकीचं आहे आमच्या सण